नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत, तो म्हणजे TRTI. मग TRTI म्हणजे काय? तर TRTI म्हणजे tribe research and training institute. म्हणजे जे विद्यार्थी आदिवासी समाजातून येतात त्यांच्यासाठी मोफत पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण त्यांना या ट्राईबच्या अंतर्गत दिलं जातं. म्हणजेच आदिवासी मुलांना मोफत पोलीस व आर्मी भरती पूर्व प्रशिक्षण 2025-26 याचे फॉर्म निघाले आहेत 29 सप्टेंबर 2025 पासून आणि हे फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे ती 13 ऑक्टोबर 2025. तर 13 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपर्यंत तुम्ही ट्राईबसाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायची, फॉर्म कशा पद्धतीने भरायचे, डॉक्युमेंट कोणकोणते लागतात आणि कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघूया भरतीचा फॉर्म कसा भरायचा. तर बघूया आपण फॉर्म भरताना कोणकोणत्या प्रकारची आपल्याला काळजी घ्यायची. सर्वात प्रथम आपण जर पॉईंट नंबर 1 बघितला तर उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असणे आवश्यक आहे. बाळांनो, तुम्हाला तोच ईमेल ID mention करायचा आहे ज्या ईमेल IDचा तुमच्या मोबाईलमध्ये स्पेस असेल. बऱ्याचदा असं होतं की तुमचा गुगल ड्राईव्ह चालू असतो, बरेचसे फोटो आणि व्हिडिओ गुगल ड्राईव्हमध्ये अपलोड होत असतात, त्यामुळे नेहमी तुमचा मेल ID फुल होतो. त्यामुळे असा एक मेल ID नवीन जनरेट करा, त्याचा पासवर्ड तुम्हाला माहीत असेल, तोच मेल ID तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरताना मेन्शन करायचा आहे, जेणेकरून ट्राईबकडून काही तुम्हाला मेल वगैरे आले तर तुम्हाला ते वेळेत मिळतील आणि तुम्ही ते ओपन करून बघू शकता. त्यामुळे मेलच्या बाबतीमध्ये हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की नवीन मेल ID काढला तर तुमच्यासाठी ते उत्तम राहणार आहे. ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे. आता कार्यरत मोबाईल नंबर म्हणजे काय, तर ॲक्टिव्ह मोबाईल नंबर. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 2 सिम कार्ड आहेत, तर जो सिम कार्ड, जे नंबर तुमचा खूप जुना आहे आणि बऱ्याच दिवसापासून तुम्ही तो वापरताय, तोच नंबर तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करायचा आहे. भविष्यामध्ये बंद पडणारा नंबर किंवा रिचार्ज संपल्यानंतर तुम्ही न चालू करणारा नंबर बिलकुल मेन्शन करायचा नाही. छोटीशी तुम्हाला त्याची सूचना आहे. तिसरं, उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो स्वाक्षरी खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. आता फोटोसाठी काय काय दिलेलं आहे, तर रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो कमाल 100 KB पर्यंत केवळ JPG, JPEG, PNG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तो फोटो अपलोड करायचा आहे. तर हा फोटो कसा अपलोड करायचा, तर पहिल्यांदा तुम्ही जर कॅमेरामध्ये फोटो काढताय किंवा तुमच्याकडे जर सॉफ्ट कॉपी असेल किंवा हार्ड कॉपी असेल, हार्ड कॉपी असेल तुम्ही स्कॅन करा, सॉफ्ट कॉपी असेल तर डायरेक्ट तुम्ही गुगलवरती जाऊन कन्वर्ट फोटो असं मेन्शन करून कन्वर्ट फोटो 100 KB असं तुम्ही मेन्शन करा. तुमचा फोटो आपोआप त्या 100 KB मध्ये कन्वर्ट होतो आणि तुम्हाला तो फोटो तेव्हाच अपलोड होणार जेव्हा तो कन्वर्ट होणार. त्यानंतर स्वाक्षरी तुम्हाला करायची आहे 20 KB. Same तुम्हाला करायचंय, तुमची एका कागदावरती सही करा, सही तुम्ही स्कॅन करा, गुगलवरती जाऊन ती सही तुम्ही 20 KB मध्ये कन्वर्ट करा. सहीची इमेज तुमच्या 20 KB मध्ये कन्वर्ट होऊन तुम्ही ती अपलोड करू शकता. त्याचबरोबर बाकीचे जे सगळे कागदपत्र आहेत ते सगळ्या कागदपत्रांची तुम्हाला एकच काय करायची आहे, PDF file बनवायची. तर यासाठी तुम्हाला स्कॅनरचा चांगला उपयोग होऊ शकतो. तुमचे जे जे डॉक्युमेंट आता मी तुम्हाला सांगणार आहे ते सगळे एकाच फाईलमध्ये तुम्हाला स्कॅन करायचे आहेत आणि तीच स्कॅन केलेली फाईल 250 KB पर्यंत असायला पाहिजे. 250 KBच्या वरची फाईल अपलोड होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मग कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला रिक्वायर्ड आहेत, त्यामध्ये उमेदवाराचा जन्माचा दाखला, जर जन्माचा दाखला नसेल तर दहावीचे प्रमाणपत्र. आता इथे कन्फ्युजन असं असतं की दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट वेगळे बाळांनो आणि दहावीचं प्रमाणपत्र वेगळं आहे. तर तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जाऊन ज्यांनी प्रमाणपत्र घेतलं नसेल ते तुम्ही दहावीच्या बोर्डाचं प्रमाणपत्र घेऊ शकता. त्यामध्ये तुमची जन्मतारीख मेन्शन असते, म्हणून हे प्रमाणपत्र इथे व्हॅलिड आहे. त्यानंतर तुमचं हे जरी प्रमाणपत्र नसेल, तुमचा पासपोर्ट किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या गोष्टी तुम्हाला रिक्वायर्ड आहेत. म्हणजे यापैकी कुठलीही एक गोष्ट अतिशय आवश्यक आहे तरच तुमचा तो जन्माचा दाखला म्हणून गृहीत धरण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट आहे, तुमचा आधार कार्ड पाहिजे पुढील व मागच्या बाजूसहित. म्हणजे मागच्या बाजूला तुमचा ॲड्रेस असतो आणि पुढच्या बाजूला तुमचा फोटो असतो. आता आधार कार्डमध्ये काही चुका होतात, तर आधार कार्डमध्ये बऱ्याच मुलांच्या आधार कार्डवरती अजूनही लहान वयातला फोटो आहे. म्हणजे आता मुलगा 18-19 वर्ष झालाय, 20 वर्ष झालाय, परंतु फोटो मात्र 6 आणि 7 किंवा 8-9 वर्षाच्या मुलाचा आहे. तर तो फोटो पहिला तुम्हाला बदली करून घ्यायचा आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर मेन्शन करताय फॉर्ममध्ये त्या मोबाईल नंबरला तुमचा आधार कार्ड कनेक्ट आहे की नाही ते पाहणं अतिशय आवश्यक आहे. नसेल तर लवकरात लवकर आधार कार्डचा फोटो बनवून घ्या आणि मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या आधार कार्डला लिंक करा, तेही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दहावीची गुणपत्रिका, प्रमाणपत्र दोन्ही असेल तर एकत्रित करून तुम्हाला अपलोड करायचे, एक केलं तरी चालेल. त्यानंतर बारावीचं गुणपत्रिका, बारावीचं प्रमाणपत्र. त्यानंतर जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर त्याचेही डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे महाराष्ट्र राज्याचे आदिवास असलेले प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट. डोमेसाईल सर्टिफिकेट शिवाय हा फॉर्म अपलोड होणार नाही. जर तुम्ही 15 वर्षापासून महाराष्ट्रात रहिवासी असाल आणि तुम्ही शेड्यूल ट्राईब कास्टचे असाल तर तुम्हाला डोमेसाईल मिळतं आणि डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला अद्ययावत करावं लागतं.
त्यानंतर अजून एक महत्त्वाची सूचना अशी आहे की तुम्हाला 2023 आणि 24 किंवा 24 आणि 25 उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुमच्या परिसरातील तहसीलदार यांनी दिलेला दाखला हाच ग्राह्य धरला जातो आणि उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा कमी असायला हवं आहे. 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे जमात प्रमाणपत्र नमुना क आणि जमात वैधता प्रमाणपत्र नमुना ग. तर नमुना क आणि नमुना ग याच्यामध्ये बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन असतं. तर बाळांनो, नमुना क म्हणजे जो दाखला, जे जमात प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलदार यांच्याकडून ऑफिशियली अप्रूव्ह केलं जातं त्याला नमुना क असं म्हणतात. आणि नमुना ग म्हणजे तुमची आजी आजोबा पणजी पंजोबा यांचा जातीचा दाखला किंवा जमातीचा दाखला किंवा त्यांच्या कुठे शाळेमध्ये नोंदी आहेत का किंवा त्यांचे जुने काही पुरावे आहेत का, तर ते नमुना ग मध्ये येतात. म्हणजेच जमात वैधता प्रमाणपत्र हे नमुना ग मध्ये येतं आणि क मध्ये जे तुम्हाला तहसीलदाराकडून जो दाखला दिला जातो तो नमुना क मध्ये येतो. तर क आणि ग मध्ये हा फरक आहे, हा नीट समजून घ्या. त्यानंतर अनाथ जर कोणी विद्यार्थी असेल आणि त्याच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असेल तर तेही या ठिकाणी लागू आहे. नंतर राजपत्र म्हणजे गॅजेट, नावामध्ये जर तुमच्या काही बदल असेल, कधी कधी असं असतं की मुलाच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती एखाद्या अक्षरामध्ये बदल असतो किंवा त्याच्या रिझल्टमध्ये एखाद्या अक्षरावर बदल असतो, तर अशा वेळेस तुम्ही त्या नावाचं गॅजेट बनवू शकता. किंवा लग्नानंतर बऱ्याच मुलींचं नाव चेंज होतं तर ते त्याचं गॅजेट बनवून अपलोड करू शकता. म्हणजे नावात कुठल्याही प्रकारचा बदल असेल किंवा भिन्नता असेल तर तुम्ही त्या संदर्भातलं गॅजेट बनवून या ठिकाणी अपलोड करू शकता. तेही गॅजेट या ठिकाणी ग्राह्य धरलं जाईल. आता कागदपत्रानंतर आपण पाहणार आहोत की सदरील योजनेसाठी विद्यार्थ्याची शारीरिक पात्रता काय असणं आवश्यक आहे. आता शारीरिक पात्रता निकषामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुमचे निकष आहेत ते म्हणजे तुमची जी वयोमर्यादा असेल ती 1 ऑगस्ट 2025 पर्यंत ग्राह्य धरून या ठिकाणी वयोमर्यादा मेन्शन केली आहे. तर बघा या ठिकाणी हे आहे पोलीस भरतीसाठी आणि हे आहे सैन्य भरतीसाठी. झूम करतो ना, हे आहे पोलीस भरतीसाठी, हे आहे सैन्य भरतीसाठी. तर पोलीस भरती पुरुषांसाठी वय आहे 18 ते 33 वर्ष, महिलांसाठी सुद्धा तोच क्रायटेरिया आहे 18 ते 33 वर्ष, म्हणजे कमीत कमी 18 जास्तीत जास्त 33, 18च्या खाली 33च्या वरचे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही.
उंची किती हवे? पुरुषांना 160 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर ही तुमची उंची रिक्वायर्ड आहे. ज्यांना सेंटीमीटर फीटमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 160ला 30ने भागायचं, 150ला 30ने भागायचं, कारण 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फूट. ओके, पुढे छाती किती हवी आहे? न फुगवता 79 सेंटीमीटर आणि छाती न फुगवता आणि फुगवल्यानंतर दोन्हीमध्ये कमीत कमी 5 सेंटीमीटरचा डिफरन्स असावा. म्हणजे तुम्ही बघा इथं 79 + 5 84 सेंटीमीटर तुमची छाती फुगवून आणि न फुगवता कमीत कमी 79 सेंटीमीटर तुमची छाती या ठिकाणी रिक्वायर्ड आहे. पुढे बघूया आपण सैन्य भरतीसाठी पुरुषांचं वय कमीत कमी 17 आणि जास्तीत जास्त 21, म्हणजे 17 पूर्ण हवंय, 17 चालू नाही, 17 वर्ष पूर्ण हवंय तुमचं, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. 17 ते 21. उंची कमीत कमी 168 सेंटीमीटर, महिलांसाठी 157 सेंटीमीटर. सेंटीमीटरला कन्वर्ट कसं करायचं मी सांगितलंय. छाती किती हवे? 77 सेंटीमीटर न फुगवता आणि 5 सेंटीमीटर फुगवून, म्हणजे 77 प्लस जरी आपण 5 केलं तर 82 सेंटीमीटर तुम्हाला इंडियन आर्मीसाठी म्हणजे सैन्य भरतीसाठी छाती रिक्वायर्ड आहे. हा जर तुम्ही शारीरिक निकष, हे जर तुम्ही शारीरिक निकष पूर्ण केले तरच तुम्ही TRTI साठी ॲप्लिकेबल आहात. आता हा अर्ज भरण्यासाठी कोणत्या वेबसाईटचा आपल्याला उपयोग करायचा आहे? तर बाळांनो या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, बघा तुम्ही https cpetp.trti ही एक वेबसाईट आहे. त्यानंतर महा इन कॅन्डिडेट लॉग इन या दोन साईटवरून तुम्ही काय करू शकता, TRTIचा फॉर्म भरू शकता. हा फॉर्म भरताना जेवढ्या काही तुम्हाला रिक्वायरमेंट क्वेश्चन्स विचारलेले असतील त्या सगळ्यांची उत्तरं भरणं अनिवार्य आहे, नाहीतर फॉर्म तुमचा ॲक्सेप्ट होणार नाही. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर बरीचशी मुलं ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट मारतात, तर याच्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करून काय करायचं आहे, कलर प्रिंटआउट मारायची. बऱ्याच वेळा आपला फोटो स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे काही अडचणी होऊ शकते, त्यामुळे कलर प्रिंटआउट नेहमी चांगली असते. म्हणून फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कलर प्रिंटआउट मारायची, ती तुमच्याजवळ ठेवायची, कारण ज्यावेळेस तुमची ओरिजिनल कागदांची तपासणी होते त्यावेळेस हा फॉर्म तुम्हाला मागितला जातो. तसं या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलंय की मूळ कागदपत्र तपासणी पडताळणीवेळी उमेदवार यांना सदर ऑनलाईन अर्ज किंवा मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे छाननी करता सादर करणे बंधनकारक राहतील. म्हणून ह्या फॉर्मची प्रिंटआउट तुमच्याकडे सांभाळून ठेवायची आहे. आता याची एक तुम्ही हार्ड कॉपी पण तुमच्याजवळ ठेवू शकता आणि एखाद्या सॉफ्ट कॉपीची PDF पण तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला, मेल IDला तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता, ते तुम्हाला कधीही कामाला येईल. याच्या पुढे बघूया आपण डॉक्युमेंट स्कॅन करताना अतिशय छोट्या छोट्या बाबी या ठिकाणी मेन्शन केल्या आहेत. या बाबी बाबांनो फक्त या फॉर्मपुरत्या मर्यादित नसून तुम्ही कुठल्याही प्रकारचा फॉर्म भराल तर ह्या बाबींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बघा, एक छोटीशी चूक आपलं मोठं नुकसान करू शकते. फॉर एक्झाम्पल, जंगलामध्ये फक्त एक काडी टाकायची देरी असते, अख्खं जंगल पेटतं. तशी एक छोटीशी छोटी चूकही आयुष्यामध्ये मोठा बदल घडवून आणते. मग कधीतरी तो बदल चांगला असतो किंवा वाईट असतो, पण या छोट्या चुका टाळण्यासाठी हे मुद्दे या ठिकाणी दिलेत. पहिला मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही फोटो तुमचा स्कॅन कराल तो फोटो ब्लॅक अँड व्हाईट नसावा, तो फोटो कलर असावा. इथून पुढे कुठलाही फॉर्म भरताना तुम्ही जेव्हा फोटो काढाल तेव्हा बॅकग्राऊंड तुमचं व्हाईटच पडद्यावरती असणं आवश्यक आहे, तसं या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलंय. फोटो काढताना जर तुम्ही चष्मा लावून फोटो काढणार असाल तर तुमच्या चष्म्यावरती, चष्म्याच्या काचेवरती कोणाचंही प्रतिबिंब दिसता कामा नये. सेकंड, कधी कधी फोटो काढताना आपले डोळे थोडेसे रेडिश होतात कॅमेऱ्याच्या फ्लॅशमुळे, तर ते डोळे रेडिश आहेत की नाही ते झूम करायला लावायचं कॅमेऱ्यावाल्याला. जेव्हा तुम्ही जाल स्टुडिओमध्ये तेव्हा सांगायचं, बाळा डोळे झूम करून दाखव, माझा डोळा लाल तर नाही आला. तर ज्याचे डोळे रेडिश येतील तो फोटो या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही. त्यानंतर फोटो काढताना तुम्हाला गॉगल नाही लावायचे, सलमान खान नाही बनायचे, डोक्यावरती कुठली टोपी नाही घालायची, त्यानंतर तुमचं असं डोकं झाकलेलं, फेटा बिटा बांधलेला असे कुठलेही फोटो तुम्हाला या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत. आणि पुन्हा एकदा सांगतोय की फोटोची साईज तुमची पाहिजे 100 KB पर्यंत फोटो तुमचा असणं आवश्यक आहे. आता स्वाक्षरी स्कॅन करताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे? फक्त निळ्या आणि काळ्या शाईच्याच पेनाचा वापर तुम्हाला स्वाक्षरीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर स्वाक्षरी स्वतः अर्जदाराने केलेली असावी. म्हणजे तुम्ही गावाला आणि मुंबईत कोणीतरी फॉर्म भरताना मला माझी सही मार असं करायचं नाही, तुम्ही पकडले जाणार किंवा तुमचा फॉर्म रद्द होण्याची शक्यता आहे. स्वाक्षरी कमाल फक्त 20 KB पर्यंत असणं आवश्यक आहे, एवढीच तुम्हाला काळजी घ्यायची आहे स्वाक्षरी करताना. आता उमेदवाराने ऑनलाईन अर्ज भरताना कुठल्या सर्वसाधारण गोष्टींची काळजी घ्यायची ते या ठिकाणी दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळे डॉक्युमेंट तुमचे PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत. हे डॉक्युमेंट व्हेरीफाय तुमचे AI सिस्टमच्या द्वारे होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला डॉक्युमेंट सादर करण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी अंतिम तारीख या ठिकाणी 14 ऑक्टोबर 2025च्या मध्यरात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्हाला वेळ दिलेली आहे. म्हणजेच 29 सप्टेंबर पासून ते 13 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्ममध्ये जर तुमच्या काही त्रुटी असतील तर त्या संदर्भात तुम्हाला मेल येईल. एका दिवसाची तुम्हाला फक्त मुदत मिळणार, म्हणजे 14 ऑक्टोबर 2025च्या मध्यरात्रीपर्यंत तुम्ही त्या कागदपत्रांची पूर्तता करू शकता. म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त चूक केल्यास किंवा जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI कडून काही चुकी झाल्यास किंवा कुठल्या कागदपत्रांची कमतरता निर्माण झाल्यास किंवा काही उणीवा जाणवल्यास तुम्हाला फक्त त्या भरून काढण्यासाठी एकच दिवसाची या ठिकाणी संधी मिळते. <coughs> लाखोंच्या संख्येने बाळांनो अर्ज येणार आहेत आणि हे अर्जांची छाननी AI या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे AI तंत्रज्ञानाने स्ट्रिक्टली काही रिस्ट्रिक्शन आपल्याला या ठिकाणी दिलेत, ते आपल्याला मस्ट फॉलो करायचे आहेत. त्यातलं पहिलं आहे only PDF format is allowed for uploading document except photo and signature. म्हणजे फोटो आणि सिग्नेचरची JPG तुम्हाला अपलोड करायची आहे, बाकी सगळे डॉक्युमेंट मस्ट तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्येच अपलोड करायचे आहेत. हा point number 1. Second, document must be scan, not photo from mobile scanner. Mobile स्कॅनरमध्ये तुम्ही ते फोटो काढतो आपण, मग ते स्कॅनरमध्ये कन्वर्ट करतो, नाही करायचं आहे. जिथे स्कॅनर असेल तिथे प्रोफेशनली तुम्हाला हे जे डॉक्युमेंट तुमचे आहेत ते स्कॅन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर use 300 DPI. DPI म्हणजे डॉट्स पर इंचेस. म्हणजे जेव्हा आपण स्क्रीनमध्ये एखादं स्कॅन करतो तेव्हा एका लेटरमध्ये समजा हा ए आहे तर ए मध्ये कमीत कमी 300 डॉट असले पाहिजे, त्याला म्हणतात DPI. हे तुम्ही जिथे डॉक्युमेंट स्कॅनर कराल त्याला फक्त सांगा की 300 DPI मध्ये डॉक्युमेंट स्कॅन करून दे, बाकी जास्त डोकं लावायची गरज नाही. Clear text and stamps, म्हणजे जे काही डॉक्युमेंटवरती स्टॅम्प असतील ते क्लिअर स्कॅन झाले पाहिजेत आणि जे काही टेक्स्च्युअल मॅटर असेल तेही क्लिअर दिसलं पाहिजे. Save PDF directly from scanner, म्हणजे स्कॅनरमधून तुम्ही फोटो JPG घ्याल मग ते PDF मध्ये कन्वर्ट कराल असं न करता जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट स्कॅन कराल ते स्कॅन केले डायरेक्ट तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्येच डायरेक्ट सेव्ह करायचे आहेत. जिथे तुम्ही स्कॅनर कराल किंवा तुम्ही स्वतः कराल तिथे तुम्हाला तो ऑप्शन येतो PDF की JPG हवा आहे. Second, ensure the document upright not rotated. Upright म्हणजे सगळे डॉक्युमेंट तुमच्या उभ्या बाजूने हवेत. एखादा डॉक्युमेंट तुमचा असा आडवा आहे, एक उभा आहे, असे डॉक्युमेंट तुम्हाला ऍक्सेप्ट केले जाणार नाहीत. एक वेळेस ते अपलोड होतील पण ते ऍक्सेप्ट होणार नाही, तुम्हाला ते तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. Do not crop, full page must be visible. कधी कधी मुलं काय करतात की पेजला क्रॉप करतात, तर कुठल्याही प्रकारचं क्रॉप आपल्याला करायचं नाहीये. जे पेज आपण स्कॅन करणार ते विजिबल असलं पाहिजे आणि ते आहे तसं आपल्याला अपलोड करायचं आहे. Seals, stamps and signatures must be clear. जे काही कागदपत्रावरती स्टॅम्प असेल, एखादा सील असेल, सिग्नेचर असेल, ते ब्लर दिसता कामा नये. Ensure no blur, glare, shadow or tilted scans.
ग्लार्क म्हणजे काय? तर तुमच्या स्कॅनिंगवरती कुठल्याही प्रकारची जास्त लाईट वगैरे अशी चमकता कामा नये, त्याला ग्लार्क असं म्हणतात. कधी कधी तुम्ही डॉक्युमेंट लॅमिनेटेड करतात, त्यामुळे कधी कधी त्याच्यावरती लाईट चमकते, तर ते नसता कामा नये. आणि टायलेटेड म्हणजे कुठलेही डॉक्युमेंट तुमचे जास्त घडी असलेलं किंवा वेडं वाकडं असं थोडंसं मोल्ड झालेलं, फोल्डेबल असे डॉक्युमेंट तुम्ही स्कॅन कराल तर ते तुमचे रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. कारण पुन्हा सांगतोय, सगळे डॉक्युमेंट AIच्या माध्यमातून व्हेरीफाय होणार आहेत. कुठलाही तिथे फिजिकल पर्सन नसणार आहे की चला एखादा माणूस आहे बाबा करू आपण ह्याला ऍडजस्ट, असा प्रकार नाहीये. त्यामुळे एवढे सगळे रिस्ट्रिक्शन या ठिकाणी यांनी मेन्शन केलेत. Avoid very light or black and white photocopies that lose details. फुसट असे डॉक्युमेंट्स तुम्ही स्कॅन करू नका, तेही तुम्हाला अवॉइड करायला सांगितलेले आहेत. ह्या सगळ्या खूप बारकाईने या ठिकाणी त्यांनी डिटेल्स मेन्शन केल्यात. याचा फायदा आपल्याला प्रत्येक भरतीच्या वेळेस फॉर्म भरताना नक्कीच होऊ शकतो. याच्या पुढे त्यांनी काय सांगितलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्याद्वारे हे कागदपत्राची जी काही तपासणी आहे, अपलोडिंग आहे, ते असल्यामुळे या सगळ्या निकषांचं पालन, इथे बघा तुम्ही नीट झूम करे बाबा, इथे बघा नीट, पालन पोषण बंधनकारक आहे. त्यामुळे कोणीही हलगर्जीपणा करायचा नाही. हे वेड लाईन लागलं ना हे सगळं जायला आणि मला व्हिडिओ बनवायला नाही का, त्यामुळे या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काय करायची पूर्तता करायची आहे. दुसरं, मगाशीचा मुद्दा मी तुम्हाला बोललो होतो बोलताना, ते या ठिकाणी आलंय की 2023-24 किंवा 24-25 यापैकी कुठल्याही एका वर्षाचं संपूर्ण कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असू नये. म्हणजे आई कामाला जाते, आईचा पगार, वडील कामाला जाते, वडिलांचा पगार, घरात मोठा भाऊ बहीण आहे त्यांचा पगार, हे सगळं मिळून तुमचं वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या वर असू नये. आता वार्षिक उत्पन्न कसं काढायचं, तर फॉर एक्झाम्पल बघा तुम्ही, कटकरे वार्षिक उत्पन्न काढण्यासाठी बघा 8 लाखाची मर्यादा दिलेली आहे. 3, 4, 5 भागिले 12 महिने जर तुम्ही केलात तर समथिंग 66,500च्या आसपास काहीतरी एक रफली अमाऊंट येते. म्हणजे 66,000 रुपये मासिक तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही या क्रायटेरियामध्ये एलिजिबल आहात. ते तुम्ही आता काउंट करा, कारण तुमचं उत्पन्न तुम्हाला चांगलं माहिती आहे. ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र नसेल अशा उमेदवाराने आधी प्रमाण प्रणाली ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलमध्ये जमात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करतेवेळी शैक्षणिक म्हणजे एज्युकेशन, सेवा, सर्व्हिस, निवडणूक, इलेक्शन व इतर म्हणजे अदर विकल्पांपैकी जर अदर विकल्प निवडून संबंधित अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीकडे ऑनलाईन अर्ज सादर करण्यात कमीत कमी तेवढा अर्ज सादर करण्यात यावा किंवा सादर केलेला असावा. म्हणजे जर तुमच्याकडे वैधता प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही कुठल्या ना कुठल्या कारणाने वैधता प्रमाणपत्रासाठी अप्लाय केलंय याचा काहीतरी पुरावा तुम्हाला देणं बंधनकारक आहे.
सदरील अर्ज भरताना जर तुम्ही कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती, अर्धवट माहिती ठेवल्यास जर तुमचा फॉर्म भरला सुद्धा गेला आणि भविष्यामध्ये जर तुमच्या चुकीचा उलगडा झाला तर तुमच्यावरती डायरेक्ट कायदेशीर कारवाई होऊ शकते, असं या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीला तुमचा OTP किंवा मेल ID द्यायचा नाहीये, कारण त्यात तुमचं नुकसान असू शकतं. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी बघा, कायदेशीर कारवाईस पात्र राहील, म्हणजे आता तुम्ही कुठल्याही प्रकारचं खोटं डॉक्युमेंट काढून अपलोड करायचं नाहीये. जे आहे ते ऑथेंटिसिटी असली पाहिजे त्या डॉक्युमेंटची, ते डॉक्युमेंट सगळे खरे असले पाहिजेत. त्यानंतर उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना किमान पात्रता निकष पूर्ण केले आहेत की नाही याची काळजी घेऊनच तुम्हाला सबमिशन करायचं आहे. हे तर कॉमन सगळ्यांना माहीतच आहे. अर्ज भरताना जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण आली तर 02026330854 या फोनवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि त्याचा जे टायमिंग आहे ते सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15 पर्यंत आहे. फोन करताना तुमच्या मेन फोनमध्ये बॅलन्स असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जो रिचार्ज म्हणतो ना, मंथली रिचार्ज, अनलिमिटेड कॉल, त्याच्यातून कधी कधी कॉल जात नाही. एक स्पेसिफिक सेपरेट एक वाउचर रिचार्ज असतो 15, 20, 25 रुपयाचा, तो तुम्हाला मारावा लागेल कदाचित आणि या नंबरवरती कॉल करावा लागेल. दुसरं, हे या ठिकाणी मेल ID दिला आहे, या मेल ID वरती सुद्धा तुम्ही त्यांच्याशी मेलवरती संपर्क करू शकता किंवा ही त्यांची वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही तुमची कंप्लेंट फॉर्म करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप मोठा आहे, परंतु जर तुम्ही बघाल तर संपूर्ण बारीक बारीक गोष्टींची या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. कारण पुन्हा तेच सांगेन की एक छोटीशी चूक आपल्याला मोठं नुकसान देऊ शकते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या तंतोतंत त्याचं पालन करा आणि संपूर्ण फॉर्म व्यवस्थित भरा. येणाऱ्या भविष्यातल्या वाटचालीसाठी तुम्हाला द्रोणाचार्य करिअर अकॅडमीकडून मनपूर्वक शुभेच्छा. अशा प्रकारचे वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ आम्ही पुढे घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.